जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, नोट्स कशा बनवाव्या याच्यावर आजचा आपला खास व्हिडिओ आहे, महत्वाचा व्हिडिओ आहे, कारण अगदी योग्य वेळी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि याच्यामध्ये मी ज्या काही गोष्टी सांगणार आहेत त्या गोष्टी ऑलरेडी एक सक्सेसफुल गव्हर्नमेंट एक्झाम क्रॅक केलेला विद्यार्थी मित्र आहे, त्याच्या बाबतीत त्याने सांगितलेला अनुभव आहे की कशा पद्धतीने नोट्स काढल्या तर काय फायदा होतो. त्यामुळे महत्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पाहायचा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे. ठीक आहे, सगळ्यात आधी नोट्स कशा बनवाव्या हे पाहण्याआधी मला असं वाटतंय की काही प्रश्न असे आहेत विद्यार्थ्यांच्या मनातले की ते सगळे प्रश्न अगदी महत्वाचे आहेत. ठीक आहे, मुलं म्हणतात की नोट्स का बनवायच्या, ऑलरेडी आपण कुठे ना कुठे शिकत, ऑनलाईन असते किंवा ऑफलाईन असू दे, कुठे ना कुठे शिकतच असतो, नोट्स का बनवायच्या? त्याच्यानंतर बनवायचेच म्हटलं तर कशा नोट्स बनवायच्या, डायरेक्ट पुढे पुस्तक ठेवायचं आणि खाली लिहायला सुरुवात करायची का जसंच्या तसं? कधी नोट्स बनवायच्या, नोट्स कधी बनवायच्या? आताच मी एकदम फ्रेशर आहे, आताच नोट्स काढायला सुरुवात करू की एकदम सगळं झाल्यानंतर डायरेक्ट पेपर जवळ आल्यावर नोट्स काढायच्या? कधी नोट्स काढायच्या आणि नोट्स जर काढल्या तर त्या नोट्सचा फायदा कधी होतो, काय फायदा होतो आणि तो कधी होतो, हे सगळे मुलांच्या मनातले जे प्रश्न आहेत, आहेत का नाही मनामध्ये प्रश्न सगळ्यांच्या आहेत, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेली आहे. प्लस नोट कशा बनवायच्या हे अगदी डिटेलमध्ये मी याच्यामध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तुम्ही विचार करत असाल की माझा मित्र किंवा आपण स्वतः जर त्या जागी आपण गृहीत धरलं, मी स्वतः अजिबात कधीच नोट्स काढलेल्या नाहीयेत, म्हणजे तुम्ही स्वतः कधीच नोट्स काढलेल्या नाहीयेत तरी सुद्धा मी जेमतेम मार्क्स पाडतोच की, मग कशाला नोट्स बनवायच्या मागे लागायचं, उगाच टाइम वेस्ट होतो त्याने आपला, बरोबर ना? पण लक्षात ठेवायचंय, तुम्ही नोट्स न काढता शंभर पैकी सत्तर ते पंच्याहत्तर मार्कापर्यंत जाऊ शकता. शंभर पैकी पंच्याहत्तर किंवा ऐंशी ही कधी कधी गाठू शकता, पण जेव्हा एकदम बेसिक टू बेसिक मधला प्रश्न विचारला जातो ना, तो प्रश्न तुम्हाला येणार नाही. आणि पेपर काठिण्य पातळीवर डिपेंड असतं की तो पेपरचं मेरिट काय ठरेल आणि त्याच्यामध्ये आपण बसू की नाही, ते तो ती गोष्ट वेगळीच आहे. पण लक्षात ठेवायचंय की जो विद्यार्थी मित्र नोट्स बनवतो, नोट्स बनवल्या म्हणजे तो अख्खाच्या अख्खा टॉपिक तुमच्या डोक्यामध्ये गेला, अगदी बेसिक पासून कसाही प्रश्न त्याच्यावर फिरून फिरून विचारा, उत्तर आलंच पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवायचंय, ज्याला टॉपर बनायचं आहे, ज्याला मेरिट लिस्ट मध्ये यायचं आहे, त्याला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं असतं. इतर लोक फक्त घोकंपट्टी करत राहतात, आपल्याला तसं करायचं नाही. तर आपल्याला एकदम एखादा टॉपिक परत डिटेलमध्ये वाचायची गरजच नाही पडली पाहिजे. फक्त काही कीवर्ड्स लक्षात, कीवर्ड्सवर फोकस केला तर अख्खाच्या अख्खा टॉपिक पाच मिनिटात डोक्यात बसतो, असं आपल्याला करायचंय. त्याच्यासाठी नोट्स बनवायचे असतात. ठीक आहे, तर हे काही मुलांच्या मनातील प्रश्न आहेत, सगळे प्रश्न आपण आज क्लिअर करणार आहोत. सगळ्यात पहिलं महत्वाचं आहे ते म्हणजे नोट्सचे प्रकार. प्रत्येकाचे प्रकार असतात ना, प्रत्येक टॉपिकला प्रत्येक पॉइंटचे प्रकार आहेत, तसेच नोट्सलाही प्रकार आहेत. नोट्सचे दोन प्रकार पडतात. पहिलं पाहायला गेले तर डिटेल नोट्स असते आणि दुसरी शॉर्ट नोट असतात, बरोबर. डिटेल नोट्स म्हणजे एकदम लॉंग लिहिलेलं असतं. हे कधी लिहितो आपण? दोन प्रकारचे नोट्स असतात. एक म्हणजे अख्खच्या अख्खं पुस्तक असतं आणि त्याच्यातून थोडं थोडं छोटी छोटी वाक्य करून लिहिली जातात पुस्तका आपल्या वहीमध्ये, ठीक आहे. आणि दुसऱ्या नोट्स असतात फक्त डायग्राम, कीवर्ड्स, फक्त प्रत्येक पॉइंट मधले कीवर्ड्स, डायग्राम असेल, सिम्बॉल असेल, हे शॉर्ट नोट मध्ये येतं. आणि डिटेल नोट्स मध्ये पूर्ण फक्त मोठ्या वाक्यांची छोटी वाक्य करून लिहिली जातात. पण शंभर टक्के पुस्तकाचं सत्तर टक्के पुस्तक डिटेल नोट्स मध्ये केलं जातं आणि शंभर टक्के पुस्तकामधून फक्त तीस टक्के पुस्तक शॉर्ट नोट मध्ये केलं जातं. ठीक आहे, दोन्ही नोट्स महत्वाचे आहेत. कधी काढायच्या ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहेत. पण व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल लाईक करायचा आहे आणि पुढे पाठवून द्यायचा आहे मित्रांकडे. ठीक आहे, नोट्स का बनवाव्या? सगळ्यात पहिला मुलांच्या डोक्यामध्ये घोंगावत असणारा प्रश्न आहे, का नोट्स बनवायच्या? तर एखादा विषय आपण वाचतोय त्या विषयावर आपली पकड मजबूत व्हावी म्हणून नोट्स बनवायच्या. विषय असेल, टॉपिक असेल, परत तो टॉपिक डिटेलमध्ये वाचायची गरजच नाही पडणार. पहिल्या पहिल्या वेळेस आपण <coughs> पहिल्या वेळेस जर आपण तो टॉपिक वाचला, समजा आपल्याला अर्धा तास लागला, दुसऱ्या वेळेस पण अर्धा तास लागला, तिसऱ्या वेळेस पण अर्धा तास लागला, असंच जर आपण वाचत राहिलो तर त्या वाचनाला, त्या रिव्हिजनला काही एक अर्थ राहणार नाहीये. म्हणून नोट्स बनवायच्या. विषयावर पकड कधी मजबूत होते? जेव्हा तो टॉपिक आपल्या डोक्यामध्ये घुसलाय आणि डोक्यामध्ये बसल्याच्या नंतर आपण शॉर्ट मध्ये ते लिहिलंय तेव्हा त्याच्यावर पकड मजबूत होते. नोट्स रिव्हिजन चांगली, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन व्हावी याच्यासाठी आपण नोट्स बनवतो, बरोबर. मग पहिल्या वेळेस तो टॉपिक वाचताना अर्धा तास लागला ना, पुढच्या वेळेस थोडं समजलेलं असतं ना वीस मिनिटं लागतात. पण तेच जर का तुम्ही डायग्रामनुसार शॉर्ट नोट्सच्या स्वरूपामध्ये त्या टॉपिकचं रूपांतर केलं तर फक्त नजर फिरवली पाच मिनिटातही अख्खा टॉपिक तुम्हाला कळून जातो. त्याच्यासाठी गरजेचे आहे नोट्स. ठीक आहे, त्याच्यानंतर ऍव्हरेजच्या वरती येण्यासाठी ऍव्हरेज जे आहे लेवल एक, एका लेवल पर्यंत आपण फक्त घोकंपट्टी करून मार्क्स पाडू शकतो, पण त्या लेवल पर्यंत सगळेच असतात.
एवढ्या फंदात कोणीच नाही पडत नोट्स काढण्याच्या. खूप कमी लोक ज्यांना जे युपीएससी करतात, एमपीएससी करतात त्यांच्या नोट्स पहा जाऊन तुम्ही. आणि आपण पोलीस भरती करतोय तर आपण कधी नोट्सकडे लक्षच नाही दिलं. जाऊ देत, आपण ऑनलाईन क्लासेस करतोय, पीडीएफ देतायत आपल्याला, ते काय गरज आहे नोट्स काढायची? पण नाही, जोपर्यंत आपण लिहित नाही. बघा, चारदा वाचणं आणि एकदा लिहिणं सेम आहे, नेहमी लक्षात ठेवायचं आहे. चार वेळा वाचन, एक वेळा लेखन सेम आहे. म्हणजे चार वेळा वाचल्यावर जेवढं कळतं तेवढं तेवढंच एकाच लेखनामध्ये कळतं आपल्याला. त्याच्यामुळे नोट्स काढायच्या असतात. ऍव्हरेजच्या वरती टॉपर मध्ये जर तुम्हाला गणायचं असेल, तुमची मोजणी करून घ्यायची असेल तर तुम्हाला नोट्स काढाव्याच लागतील. ठीक आहे, किंवा ऍव्हरेजच्या वरती म्हणजेच मेरिटमध्ये येण्यासाठी नोट्स गरजेच्या आहेत. हम्म आणि लक्षात ठेवायचंय, जे आपण लिहितो ते आपल्याला पटकन आठवतो. नोट्स आपण झेरॉक्स करून घेतो एखाद्याच्या, काय कामाचं नाहीये, पुस्तकासारखंच आहे ते, तेही आपल्यासाठी नवीन आहे पुस्तक. नोट्स इतरांच्या नोट्स आपल्यासाठी नवीनच असतात, पण आपल्याच्या आपल्या सुवाच्य अक्षर, सुवाच्य असू दे किंवा नसू देत, स्वच्छ असू देत, म्हणजे अक्षर चांगलं असू देत किंवा खराब असू देत, आपल्याच अक्षरामध्ये जेव्हा आपण लिहितो आपल्या हाताने तेव्हा ते आपल्या सगळं लक्षात राहतं. कधीतरी तुम्ही ऑब्झर्व करून पहा, स्वतःच्या हाताने लिहिलेलं, स्वतः लिहिलेलं आणि इतरांनी झेरॉक्स करून, इतरांकडून झेरॉक्स करून घेतलेलं, दोघांमध्ये किती फरक आहे ते. ठीक आहे, त्याच्यानंतर जाऊयात आपण नोट्स कशा बनवायच्या, का बनवायच्या हे पाहिलं आपण. आता पाहूयात नोट्स बनवायच्यात मला आता. ठीक आहे, मॅडमने सांगितलं नोट्स का गरजेच्या आहेत, का बनवायच्या. याच्यानंतर मी पॉझिटिव्ह झालो आणि मला नोट्स बनवायच्यात, तर मॅडम कशा नोट्स बनवू? तर सगळ्यात पहिलं महत्वाचं लक्षात ठेवायचंय की नोटबुक, मला ह्याच नोटबुक मध्ये लिहायचंय, मला मोठी डायरी पाहिजे तरच मी लिहन, मग त्याच्यासाठी माझ्या पेमेंट नाही झालं अजून पुढच्या महिन्यात, असं नाही. कोणतीही वही घ्या तुम्ही, फक्त टिकाऊ पाहिजे एवढं लक्षात ठेवायचंय. कुठलीही नोटबुक जरी तुम्ही घेतली, फक्त लक्षात ठेवायचे की त्याच्यामध्ये जे पानं आहेत ती पानं <coughs> ब्लँक पाहिजेत. ब्लँक म्हणजे मॅडम आपण कोऱ्याच पानावर लिहितो ना, ब्लँक म्हणजे विदाउट लाईन्स, विदाउट लाईन्सचे पेज पाहिजे. म्हणजे आपण ते जर लिहायला गेलो, चार्ट काढायला गेलो, सिम्बॉलने दाखवायला गेलो कीवर्ड्स, तर तिथे अडथळा यायला नकोय, म्हणून ब्लँक पेजेसवर आपण कसंही लिहू शकतो. तसं ब्लँक पेजेसचे नोटबुक हव्यात. आणि नोटबुक शक्यतो व्हाईटच, काही ग्रे कलर असतो, काही डार्क, काही असं नसो नसावं. ठीक आहे, व्हाईटच पाहिजे, जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि त्याच्यावर कुठल्याही पेनाने लिहिलं तरी चालतं. ओके, त्याच्यानंतर कमीत कमी दोन कलर पेननी लिहाव्या नोट्स. सगळ्यात पहिलं बघितलं व्हाईट पेज पाहिजे, कमीत कमी दोन, जास्तीत जास्त कितीही पेन, तीन चार कलर पेन असले तरी चालतात, पण हेडिंगसाठी एक पेन आणि आतमधल्या कीवर्डसाठी वेगळे पेन पाहिजेच पाहिजे, जेणेकरून दोघांमधला फरक कळेल आणि उचकल्या उचकल्या पटकन लक्ष आपलं त्या मेन पॉइंटवर जाईल. त्याच्यामुळे हेडिंगला एक पेन पाहिजे, आतमधल्या कीवर्ड्स जे आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा पेन पाहिजे. ठीक आहे, कमीत कमी दोन सांगितले, अजून तुम्ही व्हेरिएशन त्याच्यामध्ये आणू शकता तुमच्या हिशोबाने. ओके, स्वतःच्या हँडरायटिंग मध्ये आत्ताच सांगितलं मी, दुसऱ्याचं लिहिणं आपलं लिहिणं, जरी आपल्यापेक्षा मित्राचं अक्षर चांगलं असेल मग मी झेरॉक्स काढण्यापेक्षा मी त्या त्याने झेरॉक्स काढलेल्या मी झेरॉक्स काढून घेईल, असं केलं तर चालेल का? तर अजिबात नाही. किती घाण खराब अक्षर असू देत, पण ते आपलं आहे, आपण लिहिलेलं आपल्या डोक्यातून निघतं ते, त्याच्यामुळे पन्नास टक्के लिहितानाच अभ्यास होतो आपला. कधीही तुम्ही असा अनुभव घेऊन पहा, लिहितानाच पन्नास टक्के अभ्यास झालेला असतो. त्याच्यामुळे स्वतःच नोट लिहायच्यात, असं नाही मी सांगेल माझा मित्र लिहेल, चालणारच नाही. हँडरायटिंग स्वतःचीच पाहिजे, स्वतःच लिहिलेलं पाहिजे नोट्स. ठीक आहे, त्याच्यानंतर एक टॉपिक जर तुमचं लिहून झालं, काय एक टॉपिक लिहून झाल्यावर कमीत कमी दोन ब्लँक पेजेस सोडावे, त्याच्यानंतर दुसऱ्या टॉपिकच्या नोट्स काढायला चालू कराव्यात. का करायचं असं? कारण बऱ्याच वेळा असं होतं, आपण नोट्स काढल्यात, सगळ्या नोट्स काढून झाल्यात आणि नंतर आपल्याला काहीतरी आठवलं की याच्यात काहीतरी ऍड करायचं राहिलंय, मग तिथं गिचमिड करून आपण लिहितो. गिचमिड कळतो ना प्रत्येकाला, तिथंच आपण काय करतो, छोटस रडत कडत त्याला तिथे अडकून टाकतो, बरोबर. मग ते आपल्यालाही नंतर दिसायला खराब दिसतं आणि पटकन लिंक लागत नाही की हे काय केलंय आपण. त्याच्यामुळे दोन ब्लँक पेजेस सोडायचे आणि प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी पीवायक्यू नवीन टाकत राहतात पेपरमध्ये, मग ते पीवायक्यू तिथे आपल्याला ऍड करायचे. काही नव्याने गोष्टी ऍड झालेल्या असतात टॉपिकमध्ये, ते तिथे तुम्हाला ऍड करावे, करायला जागा पाहिजे. त्याच्यामुळे एक टॉपिक झाल्यावर दोन ब्लँक पेज रिकामे सोडायचेच सोडायचे. आणि जास्तीत जास्त लिहायच्या भानगडीत पडायचं नाही, फ्लो चार्ट करायचे किंवा सिम्बॉलचा वापर जास्तीत जास्त करायचा, कारण सिम्बॉलचा वापर आपण जेवढा जास्त करू, फ्लो चार्ट चार्टचा वापर जास्त आपण जेवढं करू, छोटूशा शब्दामध्ये खूप सारा पॅराग्राफ आपल्याला दिसून येतो, लगेच डोळ्यासमोर ते सगळं दिसतं आपल्याला छोट्याशा कीवर्ड्स मधून. त्याच्यामुळे चार्ट वाईज टॉपिकचं नाव, त्याचे प्रकार, त्याच्यामधले उपप्रकार, उपप्रकाराचे उपप्रकार, असा चार्ट प्रत्येक टॉपिकचा बनवायचा आहे. आणि प्रत्येक प्रकारामध्ये जो कोणी एखादा शब्द महत्वाचा असेल तेवढाच लिहायचा आहे की ज्या शब्दावरून अख्खा प्रकार आपल्याला कळेल. ठीक आहे, चार्टचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. नोट्स आणि बुक मध्ये फरक पाहिजे, नाहीतर डिटेलवाल्या नोट्स ज्या काढतो ना जसं तसं उतरवून फायदा नाही, मग पुस्तकच वाचा ना, मग कशाला नोट्स काढतायत. त्याच्यामुळे <clears throat> नोट्स, पुस्तक जर शंभर पानाचं असेल ना, नोट्स पन्नास पानाचं पाहिजे, शॉर्ट नोट्स वीसच वीसच पानाची पाहिजे. ठीक आहे, टॉपिकच्या नावात आणि प्रकारांच्या नावामध्ये सगळं काही असतं हे लक्षात ठेवायचंय. असं का म्हटलंय मी, कारण टॉपिकच्या नावातच त्या अख्ख्या टॉपिकमध्ये काय शिकायचं याचा अर्थ लक्षात. फॉर एक्झाम्पल, मराठी व्याकरणाचं वाक्य पृथक्करण हा टॉपिक आहे. ठीक आहे, वाक्य पृथक्करण, वाक्य म्हणजे त्याच्यामध्ये शब्द दडलेले असतात, शब्दांतील पृथक म्हणजे वेगळे करणे, शब्दांतील घटक वेगळे करणे म्हणजेच वाक्य पृथक्करण. अख्खा टॉपिक त्या एका शब्दातून कळाला, तो कधी कळणार, अभ्यास कराल तेव्हा. पण लक्षात ठेवायचंय, प्रत्येक मराठी व्याकरणच आहे असं नाही, तर सगळे विषय असेच आहेत, फक्त ते समजून घेण्याची कॅपेबिलिटी पाहिजे किंवा समजून घ्यावं लागतं. प्रत्येक टॉपिकमध्ये टॉपिक मध्ये काय आहे ते नावातच कळतं आणि त्या प्रकारात काय आहे त्या प्रकारात काय आहे तेही त्या प्रकाराच्या नावावरूनच आपल्याला कळतं. फॉर एक्झाम्पल प्रयोगाचं बघितलं, कर्तरी प्रयोग नावातच आहे ना, कर्ता, कर्मणी प्रयोग कर्म, सगळं नावात आहे, फक्त ते ओळखता यायला हवं आपल्याला. एकाच पेजवर कमीत कमी तीन भाग करायचे. तीन भाग म्हणजे आता असं एक पेज असेल आपलं, त्याच्यामध्येच वन टू आणि थ्री, एक दोन तीन असे भाग करायचे छोट्या छोट्या अक्षरात. नोट्स काढताना छोटं अक्षर काढायचे, जेवढं मोठं अक्षर आपण काढतो तेवढा मोठा चॅप्टर आहे असं आपल्याला वाटतं. आणि जेव्हा केव्हा आपण नोट्स वाचायला घेतो आपल्याला असं वाटतं की खूप मोठं आहे, तिथंच अर्ध थकून जातो आपण. त्याच्यामुळे अक्षर सगळ्यात पहिलं तर छोटं काढायचंय. एका पेजवर तीन भाग करायचे, छोटं छोटं अक्षर लिहून झालं सुटसुटीत लिहायचे, समजेल असं. एकाच पेजवर जास्त डेटा बसतो आपला आणि शक्यतो एका पेजवर एक टॉपिक करायचा प्रयत्न करा, म्हणजे एकदम छोटा टॉपिक आपल्याला वाटतो, वाचायला घेतल्यावर टाइम कसा जातो कळतही नाही. <coughs> त्याच्यावर वाचायला त्याच्यामुळे वाचायला आधी घेणं गरजेचं असतं. म्हणून एका पेजवर जास्तीत जास्त तीनच भाग करा, कमीत कमी दोन केले तरी चालतील, पण तीन भागच्या वरती करू नका, पण करा भाग नक्की. हम्म त्याच्याने काय होतं, आपली भीती गायब होते मनातली आणि टॉपिक आपल्याला छोटा वाटतो. कळालंय? हे सगळं महत्वाचं. मला नाही वाटत की हा व्हिडिओ जो आतापर्यंत पाहतोय, ज्याने आतापर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणजे त्याला खरंच नोट्स काढायच्यात, आणि ज्याने व्हिडिओ स्किप केलाय तो फक्त असाच बघतो, जे आवडेल थंबनेल ते फक्त बघायचं असं आहे. पण जो आता इथपर्यंत पोहोचलाय म्हणजे नक्कीच त्याला आयुष्यात पुढे जायचंय. ठीक आहे. आणि ज्याने नोट्स आता हा व्हिडिओ पाहिलाय, मला नाही वाटत की नोट्सच्या बाबतीत काही डाऊट तुमचा राहिला असेल. ठीक आहे, थोडा मोठा व्हिडिओ होईल पण नीट डिटेलमध्ये होईल. आता महत्वाचा प्रश्न मुलांचा, नोट्स कधी काढायच्या, कधी नोट्स काढायच्या? डायरेक्ट मी फ्रेशर आहे, वाचायला घेतले, पुस्तक समोर आहे, एक पॅरेग्राफ आधी वाचून घेतेय, मग ते समजून घेते आणि मग लिहितेय, अजिबात नाही. फर्स्ट रीडिंग मध्ये कधीच नोट्स नाही काढायच्या. <coughs> फर्स्ट रीडिंग या टॉपिक मध्ये नक्की काय दिलंय हा अर्थबोध करून घेण्यासाठीच अख्खं पहिलं रीडिंग आपलं जातं. दुसरं रीडिंग जेव्हा तुम्ही करायला घ्याल तेव्हा त्याच्यामध्ये आपण आधी काय वाचले तो अर्थ लागतोय का पाहतो आपण, तेव्हा कमीत कमी सेकंड रीडिंगच्या वेळेस डिटेलवाला नोट्स काढा आणि त्याच्यानंतरच्या रीडिंगला शॉर्ट नोट्स काढा. शॉर्ट नोट काढायला खूप मेहनत लागते, त्याच्यासाठी आधी या सगळ्या प्रोसेसमधून आपल्याला जावं लागतं. शॉर्ट नोट मग फक्त कीवर्ड्स असतात ना, त्याच्यासाठी आधी अख्खा तो गाभा आहे त्या टॉपिकचा पूर्ण डोक्यात बसवावा लागतो आपल्याला. ठीक आहे, आधी पूर्ण टॉपिक वाचून घ्यायचा, त्याच्यानंतर समजून घ्यायचा, त्याच्यानंतर नोट्स काढायच्या. आणि पीवायक्यू सगळ्यात महत्वाचं, जो कोणता विषय असेल त्या टॉपिकवर किती प्रश्न विचारले गेलेत, कोणत्या भागावर प्रश्न विचारले गेलेत, तसं ऍड करायचं आपल्या नोट्समध्ये. पीवायक्यूचा अभ्यास केल्यानंतरच शॉर्ट नोट्स काढायच्या, खूप गरजेचं आहे.
आणि कमीत कमी सेकंड रिडिंग करताना नोट्स काढा. फर्स्ट रिडिंगला अजिबात नोट्स काढायच्या नाही, कारण फर्स्ट रिडिंग म्हणजे एकदमच नवीन असतो आपण त्याच्यामध्ये. ठीक आहे, कळालं नोट्स कधी काढायच्या? आणि आता नोट्सचा फायदा काय? आम्ही चला मॅडम आता नोट्स काढल्यात, पण फायदा काय आहे त्याचा? तर त्याचा फायदा तुम्हाला एक्झाम जवळ आल्यावर कळेल, किंवा इतर वेळेसही तुम्हाला जर खूप कमी वेळ असेल पण मला एक टॉपिक कंप्लीट करायचा आहे रिव्हिजन, तर तेव्हा नोट्स कामाला येतात. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास होतो. परीक्षा जवळ आल्यावर म्हणजे परीक्षेला फक्त पंधरा दिवस बाकी आहे ना, तेव्हा डिटेल नोट्स कामाला येतात. आणि परीक्षेच्या डायरेक्ट आदल्या दिवशी किंवा परीक्षेच्या दिवशीच म्हणा ना, तुम्ही ट्रेनमध्ये बसलाय, तीन तासाचा टाइम लागतोय पेपर केंद्रापर्यंत जाण्यासाठी, तेव्हा या शॉर्ट नोट्स कामाला येतात. ठीक आहे, परीक्षेच्या आदल्या दिवशी शॉर्ट नोट्स कामाला येतात आणि परीक्षा जवळ आली म्हणजे पंधरा दिवस जर राहिले तर डिटेलवाल्या नोट्स कामाला येतात. डिटेल नोट्स पुस्तक नसतं ऍक्च्युली, ते ते पुस्तकातून कमी कमी वाक्य केलेली जातात. मग पुस्तक वाचायचीच नाही का? तर पुस्तक वाचणं गरजेचं आहे, कारण पुस्तकामध्ये खूप सारी इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली असते ज्ञान वाढवण्यासाठी किंवा ते टॉपिक अजून समजण्यासाठी. त्याच्यामुळे आधी पुस्तकं वाचायची आहेत, याच्या त्याच्या नोट्स अजिबात घ्यायच्या नाही, स्वतः अभ्यास करून नोट्स काढायच्यात आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. नोट्स का बनवायच्या, नोट्स कधी बनवायच्या, नोट्सचा फायदा काय आहे, नोट्स कशा बनवायच्या, हे सगळे प्रश्न. अजून तुम्हाला काही नोट्स मध्ये माहिती असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये टाकायचे, कारण इतरांना त्याचा फायदा झाला पाहिजे. पण मला नाही वाटत की हा पूर्ण व्हिडिओ ज्याने पाहिलाय त्याला अजून काही अडत असेल की नोट्स कशा बनवायच्या मॅडम मला कळत नाहीये, नोट्स कशा वाचायच्या मला कळत नाहीये. ठीक आहे, तर हा पूर्ण व्हिडिओ ज्यांनी पाहिलाय खूप खूप अभिनंदन, तुम्ही तुमच्या यशाच्या दिशेने एक पाऊल टाकले, कारण नोट्स बनवणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, अभ्यास करत राहा. सगळ्यांना ऑल the best. Jai Hind.